ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
दिल्लीसारख्या महानगराला बायपास देत संगमनेर शहरामधील पिपाडा किया शोरूममधनं थेट नवीन गाडी खरेदी करून संगमनेरचं नाव राष्ट्रीय स्तरावरती उजळून निघालं आहे. दिल्ली इथे क्लास वन ऑफिसर पदावरती कार्यरत असलेले श्री सतीश खर्डे यांनी नव्यानंच लॉन्च झालेली किया सेल्टॉस ही गाडी संगमनेर इथून खरेदी करण्यास प्राधान्य दिलं. यावेळी बोलताना श्री सतीश खर्डे म्हणालेत की, दिल्लीमध्ये अनेक नामांकित आणि मोठे शोरूम्स असताना देखील संगमनेर येथील पिपाडा किया शोरूमची विश्वासार्ह डील, उत्कृष्ट सर्व्हिस आणि ग्राहकांशी असलेली आपुलकी पाहून मी इथूनच गाडी घेण्याचा निर्णय घेतला. या ऐतिहासिक खरेदीच्या निमित्तानं भव्य डिलिव्हरी समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. संगमनेर शहराचे विद्यमान आमदार श्री अमोल खताळ यांच्या हस्ते श्री सतीश खर्डे यांना नवीन किया सेल्टॉसची चावी सुपूर्द करण्यात आली आहे. आमदार अमोल खताळ यांनी श्री खर्डे यांचं अभिनंदन करत नवीन गाडीबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत आणि भावी वाटचालीसाठी मंगलकामना दिल्या आहेत. मान्यवरांची मोठी उपस्थिती या सोहळ्याला लाभली आहे. तर या सोहळ्यासाठी शहर आणि तालुक्यातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यामध्ये पोलीस निरीक्षक बारवकर साहेब, तसेच अमृतवाहिनी बँकेचे chairman Sudhakar Joshi, vice chairman Nanasaheb Shinde, तालुका पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक सातपुते, तसेच दादासाहेब गुंजाळ, असंख्य ग्राहक, हितचिंतक तसेच श्री सतीश खर्डे यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येनं हजर होते. पिपाडा किया शोरूमच्या संपूर्ण टीमचा मोलाचा वाटा असून यामध्ये sales manager Farooq Attar, assistant manager Sanjay Bhalerao, service head Jitendra Mehetre, service manager Dhananjay Dhodmal, तसेच मारुती गुंजाळ, आकाश वायदंडे, आशिष ढोरप, Dilip Ghongade, Madhuri Chine, customer care manager Ankita Dahiphale हे सर्वजण उपस्थित होते. नवीन किया सेल्टॉस ही गाडी अत्याधुनिक फीचर्समुळे ग्राहकांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. यामध्ये ADAS level 2 safety technology, panoramic sunroof तसेच dual 10.25 inch digital display, 360 degree camera तसेच व्हेंटिलेटेड सीट्स, टर्बो पेट्रोल आणि डिझेल इंजिन ऑप्शन्स तसेच premium sound system, Kia Connect smart connected car technology अशा अनेक नाविन्यपूर्ण सुविधा देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी श्री सतीश खर्डे यांनी आपल्या कुटुंबियांसह, आमदार अमोल खताळ तसेच मित्रपरिवाराच्या उपस्थितीमध्ये नवीन गाडीची विधिवत पूजा करून आनंद साजरा केला. दिल्लीपेक्षा संगमनेरला प्राधान्य देत झालेली ही खरेदी संगमनेरमधील पिपाडा किया शोरूमसाठी अभिमानास्पद क्षण ठरलाय. शहराच्या व्यावसायिक विश्वासार्हतेवरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालाय.
आमचे सहकारी मित्र सतीशराव खर्डे आज यांनी त्यांच्या कुटुंबामध्ये एका लक्ष्मीचं आगमन झालं असं म्हणता येईल. त्यांनी एक नवीन वाहन आज घेतलं आहे. त्यानिमित्ताने पिपाडा किया शोरूम येथे उपस्थित राहून वाहनाची पूजा करण्यात आली आणि अतिशय चांगला आवड निवड चांगली तशी आमच्या मित्राची चांगली गाडी त्यांनी घेतलेली आहे. त्यांना खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमचे मित्र श्री सतीश खर्डे हे दिल्ली मुक्कामी असतात आणि खास गाडी घेण्यासाठी ते दिल्लीहून या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्या संगमनेरचे ते असल्यामुळं संगमनेरमधील कियाचं जे शोरूम आहे या ठिकाणी ते आलेले आहेत. त्यांनी अतिशय सुंदर अशी दिल्लीचा जो ब्रँड आहे ब्लॅक कलरचा, ती गाडी घेतलेली आहे आणि त्यांची जी दिल्लीमधली पोझिशन आहे त्याला साजेशी ती गाडी आहे. एक अमृतवाहिनी बँकेचे एक चांगले खातेदार ते आहेत आणि आज त्यांच्या ही गाडी घेतल्यामुळं आम्ही सर्व संचालक या ठिकाणी आलो आणि त्यांचं अभिनंदन करतो आहे. या किया शोरूममध्ये फारुख अख्तर आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत. आल्यापासून आम्ही पाहतो आहे, अतिशय चांगलं स्मित हास्य करून त्यांनी आम्हाला चांगली सेवा या ठिकाणी दिली आणि माहिती गाडीची दिली. त्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.
आज गुरुवार दिनांक 22/1/2026 रोजी किया पिपाडा शोरूममध्ये शोरूमच्या माध्यमातून आज मी किया सेल्टॉस IVT petrol हे मॉडेल आज मी परचेस केलं. जेव्हा गाडी घ्यायची होती, त्या गाडी घेण्या अगोदर मी भरपूर कंपन्यांचे ज्या काही व्हेकल्स आहेत त्याही बघितल्या, परंतु जेव्हा मला किया सेल्टॉस मी त्यानंतर बघितली लास्ट, तर मला किया सेल्टॉसमध्ये जे काही फीचर मला मिळाले ते कुठल्याच कुठल्याही कंपनीच्या गाड्यांमध्ये मिळाले नाही. म्हणून आपण हा निर्णय घेतला की जे माफक दर म्हणजे ज्या आत्ताची सेल्टॉस गाडीची किंमत आणि इतर गाड्यांच्या किंमत जेव्हा मी कम्पेअर केली तर सेल्टॉस गाडीपेक्षा इतर कंपन्यांच्या गाड्यांची किंमत जास्त होती. परंतु ती एवढी किंमत असून देखील गाडीमध्ये जे फीचर पाहिजे होते, सेफ्टी फीचर पाहिजे होते, जे कम्फर्ट झोन पाहिजे होतं, तो मला कुठल्याच गाडीमध्ये मिळाला नाही. म्हणून ही गाडी मला फायनल करायला 3 महिने लागले. आमचे मित्र अत्तर सर होते मॅनेजर, आम्ही संजूभाऊ, आम्ही सगळ्यांनी एकत्र डिसिजन घेऊन याच्या वारंवार डिस्कस केलं, नवीन काय घेता येईल, नवीन काय घेता येईल. परंतु सगळ्या कंपन्यांच्या कम्पॅरिझनमध्ये कसं जेवढ्या काही व्हेकल कंपन्या आहेत भारतामध्ये त्याच्या कम्पॅरिझनमध्ये मला किया सगळ्यात बेस्ट गाडी, एकदम सिक्युअर, सगळ्या कम्फर्ट झोन, ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित आहे, ज्या कमी दरामध्ये ज्या अपेक्षित आहे, सगळ्या गोष्टी मला कियाने मिळाल्या, कियामध्ये मिळाल्या. आणि किया गाडी सर्वसामान्य जनतेची अतिशय माफक दरातली गाडी जी आपण म्हणूया ते तर ती ही गाडी आहे किया सेल्टॉस म्हणून. तर माझं सर्व ग्राहकांना असं मत आहे की प्रत्येकाने जेव्हा नवीन गाडी घेण्याचा विचार केला असेल किंवा करत असतील तर त्या प्रत्येक व्यक्तीला माझं, त्या प्रत्येक ग्राहकाला माझी विनंती असेल का तुम्ही सगळ्या गाड्या, सगळ्या कंपनीच्या गाड्या त्याही बघा, पण शेवटी मात्र जेव्हा तुम्ही किया सेल्टॉस किंवा कियाच्या कुठल्याही व्हेरियंट तुम्ही घ्या, कियाच्या सगळ्या गाड्या बेस्ट अँड बेस्ट आहेत. सगळ्या गोष्टींच्या दृष्टिकोनातनं, फॅमिलीच्या दृष्टिकोनातनं, सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातनं, कम्फर्ट झोन, जे फीचर आपल्याला पाहिजे ते सगळे फीचर फक्त किया आणि कियाच आपल्याला प्रोव्हाइड करतं ते, आणि ते फक्त माफक दरामध्ये. Thank you.
नमस्कार, मी फारुख अत्तार, पिपाडा किया शोरूम संगमनेर याचा मॅनेजर म्हणून मी इथं काम करतो आहे. आणि आत्ताच जसं खर्डे साहेब बोलले की हे स्वतः एक प्रशासकीय अधिकारी आहे, दिल्लीमध्ये काम करतात आणि आमच्यासाठी खरोखरच ही खूप भूषणावह आणि अभिमानास्पद गोष्ट आहे की संगमनेरसारख्या ठिकाणावरून आम्ही एक गाडी दिल्ली या ठिकाणी विकली आहे आणि एक्सलाईनसारखं IVT model खूप जे की ज्याच्यामध्ये खूप फीचर लोडेड म्हणूया आपण, असं आम्ही आज श्री खर्डे सरांना दिलं आहे. आणि या प्रित्यर्थ आम्ही एक चांगलं एक कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि खरोखर हे सांगताना आनंद होतो की संगमनेरमध्ये कियाची जी सर्व्हिस आहे तर सगळ्यात बेस्ट द्यायचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आमचे कस्टमरसुद्धा वाढत आहेत आणि आमच्या ज्या सेवा आहेत या अगदी माफक दरात आम्ही संगमनेरसारख्या अगदी ग्रामीण भागात पोहोचवतो आहे, पुरवतो आहे. तर माझी सर्व ग्राहकांना एक विनंती आहे की जसे लांबचे कस्टमर आमच्याकडे येत आहेत तसे लोकल कस्टमरही या. तुमच्यासाठी आमची दारं सकाळ 24 तास उघडी आहे. तुम्ही या, आमची सेवा घ्या, तुम्हाला पाहिजे ती गाडी बुक करा आणि तुम्हाला चांगल्यात चांगली सेवा द्यायचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.